नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 3 August. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या कोणत्या भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला पावसाचा रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे चालूच आहे आणि उद्याच्याला जे आपल्याला काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तसेच आज दिनांक आहे 2 August. तर आज आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये म्हणजे नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, जे आहे भंडारा, गोंदिया, तर या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला नाशिक, इगतपुरी, मुंबई आणि दापोली, रत्नागिरी या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि इतर जिल्ह्यामध्ये संपूर्ण मराठवाडा तसे पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. तसेच आहे शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या दिनांक आहे 3 August आणि उद्याच्याला आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपल्याला संपूर्ण जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये तसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला सकाळी 12 वाजेपर्यंत जे आपल्याला हवामान कोरडे राहील आणि दुपारी 12च्या नंतर जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाला सुरुवात होईल. तसेच जे आहे उद्या दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार आहे मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तसेच पुणे भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला रिमझिम पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान जे आहे चांगल्या पावसाची शक्यता, या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. नाशिक, मालेगाव आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या सकाळच्या दरम्यान आपल्याला राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्या दुपारनंतर आपल्याला जे आहे जळगाव, धुळे, धुळे या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या दुपारच्या नंतर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला दुपारच्या नंतर पावसाची शक्यता आपल्याला उत्तर महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पालघर, मुंबई आणि तसेच दापोली आणि रत्नागिरी तर या भागामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर जे आपल्याला या ठिकाणी कायम राहणार आहे. आणि उद्याच्याला फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाचा जोर जास्त राहील आणि त्या भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्या सकाळपासून या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्या मराठवाड्याचा Havaman andaj. तर मराठवाड्यामध्ये जे आपल्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जे आहे धाराशिव या सर्व भागामध्ये जे आपला उद्या जे आहे सकाळपासून ते म्हणजे 12 वाजेपर्यंत जे आपला हवामान कोरडे राहील, सूर्यदर्शन होईल आणि दुपारनंतर आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सायंकाळपर्यंत आपला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल उद्या 7 वाजेपर्यंत.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपलं जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान या ठिकाणी उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि आता जाणून घेऊया उद्याचा पश्चिम महाराष्ट्रातील हवामान अंदाज. तर या ठिकाणी सोलापूर आणि धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर तसेच सांगली आणि कोल्हापूर, जत तर या भागामध्ये जे आपला उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या सकाळपासून सकाळच्या दरम्यान आपलं जे आहे हवामान पूर्णपणे कोरडे राहील आणि दुपारनंतर म्हणजे दुपारी म्हणजे 12च्या नंतर जे आपल्याला पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल. हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला दुपारनंतर ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला म्हणजे सायंकाळपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. तर आता जाणून घेऊया कोकण भागामधील हवामान अंदाज. तर आता उद्याच्याला आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची सतत रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकण भागामध्ये काही पावसाला उघडीप राहणार नाही. सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर आता जाणून घेऊया विदर्भातील हवामान अंदाज. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये सकाळपासून सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ जे आहे सायंकाळपर्यंत जे आपलं अकोला, अमरावती तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा ज्या संपूर्ण विदर्भामध्ये आपल्याला जे आहे शक्यतो जास्त मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला भाग बदलत जे आहे उद्याच्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे आता जाणून घेऊया उत्तर महाराष्ट्रातील हवामान अंदाज. तर उद्या जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सकाळपासून म्हणजे नाशिक जे आहे नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, मनमाड, मालेगाव तसेच शिक्री जे आहे नंदुरबार, शिरपूर, धुळे, जळगाव तर या सर्व भागामध्ये जे आपला जळगावपर्यंत जे आपल्याला जे आहे जळगाव जिल्ह्यापर्यंत उद्याच्या दरम्यान जे आपल्या उद्या सकाळपासूनच जे आहे आपल्या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर उद्या उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाचा जोर जास्त राहणार आहे. तर आता जे आहे मुंबई भागामध्ये मुंबई जे आहे मुंबई जिल्ह्यामध्ये तर पावसाचा रोज जोर पावसाचा रिमझिम जे म्हणजे पाऊस जे आहे सतत या ठिकाणी चालू राहणार आहे. तर आता पुणे भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे सकाळपासूनच जे आपल्याला पाहायला मिळेल. सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत निस्ता रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच जेजुरी, दौंड आणि जे आहे जेजुरी, दौंड, बारामती या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे दुपारच्या नंतर पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फक्त सकाळपासून ते दुपारपर्यंत आपलं हवामान जे आहे कोरडे राहील आणि रात्रीच्या दरम्यान सुद्धा हवामान कोरडे राहील बारामती, जेजुरी आणि या भागामध्ये.
तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामधील आता या ठिकाणी आपण सर्व जिल्ह्याच्या या ठिकाणी हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे अजून कोणत्या भागामधील आपल्याला अंदाज या ठिकाणी सांगायचा आहे या खाली कमेंट करून नक्की सांगा कोणत्या भागामधील तुम्हाला जे अंदाज या ठिकाणी तुम्हाला सांगायचा आहे व्हिडिओमध्ये, तर खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला सुद्धा जे आपल्याला जे आहे उद्याच्याला राज्यामध्ये पाऊस आपल्याला दुपारनंतर राहणार आहे. आणि आता 4 तारखेला जे आहे राज्यामध्ये जवळजवळ अजून किती दिवस पाऊस आहे, तर शेतकरी मित्रांनो अजून 8 तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पाऊस आपल्याला जे आहे रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणारच आहे. 8 तारखेदरम्यान 8 तारखेपर्यंत जे आहे पाऊस राहील आणि 8 तारखेच्या नंतर जे आहे राज्यातील पावसाचा जोर जे आहे आपल्याला कमी होणार आहे आणि पावसाला जे आहे उघडीप राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला जे आहे 3 तारखेला थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये राहील. तसेच जे आहे उद्या 3 तारखेला जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाचा जोर जास्त राहणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 4 तारखेला सुद्धा आपल्याला 4 आणि 5 तारखेला सुद्धा जे आहे राज्यातील 4 तारखेला थोडाफार पाऊस पाहायला मिळेल, परंतु 5 तारखेला जे आहे राज्यातील हवामान जे आहे जवळजवळ 5 तारखेला सुद्धा राज्यामध्ये पावसाचा जोर राहील. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे जवळजवळ 8 तारखेपर्यंत आहे जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, अजून तुम्हाला कोणत्या भागाचा अंदाज या ठिकाणी जाणून घ्यायचा आहे खाली कमेंट करून नक्की सांगा. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण बरेचसे शेतकरी जे आपल्या शेतीची कामे करत आहे आणि शेतीची कामे करत असताना जे आहे राज्यामध्ये आता जे आहे मराठवाड्यामधील खास करून ते जे मराठवाड्यामधील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामे करू शकतात, कारण की त्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये भागामध्ये जे आहे सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत म्हणजे आपल्याला जे आहे दुपारी 12 वाजेपर्यंत काय पावसाची शक्यता राहणार नाही. त्यामुळे जे आपल्या शेतकऱ्यांनी काय फवारणी वगैरे काय करायचे असेल ते करू शकतात. आणि दुपारी नंतरसुद्धा जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जे आहे फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. आणि विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान काय पावसाची शक्यता जास्त राहणार नाही, फक्त रिमझिम पाऊस राहील. उद्या फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये नाशिक आणि जो उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे या भागामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर जे आहे जास्त राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला आपल्याला नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे आपल्याला उद्याच्याला थोडाफार जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त, सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला उद्याच्या दरम्यान नंदुरबार जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील जो नंदुरबार, सिक्री आणि धुळे, शिरपूर आणि मालेगाव या नंदुरबार या भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान, उद्या सकाळच्या दरम्यान म्हणजे 9 आणि 10च्या दरम्यान या ठिकाणी आपल्याला 8, 9, 10च्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला सगळ्यात जास्त या ठिकाणी पाहायला मिळेल. उद्याच्या दरम्यान सगळ्यात जास्त पाऊस आपल्याला नंदुरबार, चिक्री आणि शिरपूर, धुळे या भागामध्ये आपल्याला राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो.